आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर आली. फडणवीसांचा पहाटे तीन वाजता आला कॉल. मनोज जरांगे पाटलांचा मोठा गौप्यस्फोट. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांचा लढा अद्याप सुरूच आहे. अंतरवाली सराटी इथं चोवीस मार्चला मनोज जरांगे पाटील बैठक घेणार असून या बैठकीत मराठा समाजाच्या राजकीय भूमिकेबाबत मोठा निर्णय होणार आहे. या बैठकीनंतर नऊशे एकर परिसरात सभेचे आयोजन केले आहे. या सभेची तयारीही केली जात असून लवकरच तारखेची घोषणा होणार आहे. दरम्यान मनोज जरांगे पाटील यांनी आपल्याला गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा फोन आल्याचा खुलासा केला आहे. पहाटे तीन वाजता देवेंद्र फडणवीस यांचा फोन आला होता असं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं. मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी बीडच्या पत्रकार परिषदेत मोठा गौप्यस्फोट केला आहे. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पहाटे तीन वाजता फोनवर बोलणं झाल्याची कबुली पाटील यांनी दिली. गुन्हे मागे घेण्यासंदर्भात आश्वासन दिले, मात्र दुसरीकडे पोलिसांकडून निरपराध मराठा समाजावर गुन्हे दाखल करण्याचे सुरूच आहे. त्यामुळे एकीकडून विनंती करण्याचे आणि दुसरीकडे गुन्हे दाखल करण्याचे हे गृहमंत्र्यांनी दुटप्पी भूमिका सोडावी असे देखील जरांगेंनी सुनावलं. मराठा आरक्षण मिळेपर्यंत माघार नाही असं पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट केलं. आदर्श आचारसंहितेचे पालन करून नऊशे एकरवर मराठा समाजाची सभा घेण्यावर ठाम असून लोकशाहीच्या मार्गाने ही सभा घेणार असल्याचे देखील सांगितलं. येत्या चोवीस तारखेला अंतरवाली सराटी येथे बैठक बोलावून त्या महत्त्वपूर्ण बैठकीमध्ये बरेच निर्णय होणार असल्याचे देखील जरांगे पाटील यांनी सांगितले. माझी राजकीय भूमिका नाही, मात्र चोवीस तारखेला समाजाने सांगितलं त्या संदर्भातील भूमिका बैठकीत ठरेल असं देखील पाटील म्हणाले.